नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे वाटली डाळ. एक स्पेशल ट्रिक वापरून ही वाटली डाळ केल्यामुळं एकदम मोकळी, सुटसुटीत पण एकदम मऊ आणि खमंग अशी तयार होते. चला तर कसं करायचं ते पाहू.
वाटली डाळ करण्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा वाटी हरभरा डाळ. अर्धा वाटी हरभरा डाळ घेऊन ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये ते घालून त्यामध्ये पाणी घालायचं आणि हे ठेवून द्यायचं. एक पाच सहा तास असं भिजवून ठेवलेलं हरभरा डाळ आहे. हे भिजवून ठेवलेलं हरभरा डाळ थोडंसं पाणी आलं तरी चालेल, मिक्सरला वाटून घ्यायचं. डाळ अशी वाटून घ्यायची आणि एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. कुकरच्या भांड्यामध्ये आपण जसं ढोकळ्याचं पीठ लावतो त्या पद्धतीने लावून घ्यायचं आणि कुकरमध्ये तळाशी थोडं पाणी घालून त्यामध्ये हे ठेवून द्यायचं. त्यावरती झाकण ठेवायचं आणि नेहमीसारखं तीन शिट्या करून घ्यायचं. कुकरला तीन शिट्या करून घ्यायचं. कुकरमध्ये शिजवलेलं मिश्रण हे काढून घ्यायचं आणि हे चमच्याने असं वेगळं वेगळं करायचं आणि थंड करायचं त्याला. आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं. हे शिजवून घेतलेलं मिश्रण थंड झाल्यावर वाटून घेतल्यानंतर ते ह्या प्रकारचं झालंय, असं छान झालंय. आता आपण वाटली डाळ करून घ्यायचे. भिजवून, शिजवून आणि नंतर मिक्सरला लावलेलं हे मिश्रण त्या पद्धतीचं तयार झालंय. हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि वाटल्या डाळीसाठी लागणारे इतर साहित्य, फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता, आलं, मिरच्या आपल्या आवडीनुसार, हळदपूड, नंतर चवीसाठी साखर आणि मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालायचं, त्याची चव छान येते. नंतर सर्विंगसाठी कोथिंबीर, ओलं खोबरं आणि लिंबाचा रस, या एवढ्या साहित्य घालून आपण छान असं वाटली डाळ करायचं आहे.
एक जाडबुडाची कढई घ्यायचं आणि त्या कढईमध्ये थोडंसं तेल जास्त लागतं, चार चमचे तेल घालायचं. तेल तापलं की नाही बघायचं आणि त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी आता तडतडू लागले, गॅस बारीक करायचा. त्यामध्ये कढीपत्ता, जिरे, आल्याचा किस, चिरलेल्या मिरच्या, हिंगपूड. हिंग थोडंसं जास्त घालायचं कारण डाळ असल्यामुळं पचायला जड जातं, हिंगामुळे पचायला सोपं जातं. त्यानंतर त्यामध्ये हळद, हळद हिंग जास्त करून वापरायचं डाळीच्या पदार्थाला. हळद, गॅस बारीकच राहू दे, छानसं हलवायचं.
छानसं परतलं गेल्यानंतर त्यामध्ये हे आपण डाळ जे करून घेतलंय, शिजवून मिक्सरला लावून घेतलेलं ते डाळ घालायचं. पारंपरिक पद्धतीमध्ये भिजवलेलं डाळ मिक्सरला लावल्यानंतर लगेच असं फोडणीत घातलं जातं, त्याला शिजवलं जात नाही. आपण ते झटपट करण्यासाठी ते कुकरला लावून घेतलंय, त्यामुळे कमी वेळेत आणि खाली चिकटत नाही आणि एकदम पटकन होतं हे वाटली डाळ. हे थोडंसं परतून परतून घ्यायचं. त्यावरती झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटं वाफ काढायची. आता झाकण ठेवून वाफ काढली आहे. वाव, छान शिजलंय. आपण मुळात आधी शिजलेलं असल्यामुळे त्याला इतका वेळ नाही लागत, फक्त खाली लागू द्यायचं नाही आणि तेलाचा वापर असल्यामुळे ते खाली लागत नाही. वाटली डाळ खमंग होते. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपापल्या आवडीनुसार घाला. साखर साखर पण आपल्या आवडीनुसार घाला. एकसारखं हलवायचं. त्यामध्ये लिंबाचा रस घालायचा. आपण लिंबाचा एका लिंबाचा रस काढलेला आहे ते घालायचं. परत सगळं मिश्रण एकत्र करायचं छानसं. तर किंचित गॅस जरासा मोठा मध्यम केला तरी चालू शकतं. हे जरा मोकळं होऊपर्यंत त्याला हलवत बसावं लागतं आपल्याला. हे आता एकत्र करायचं. परत झाकण लावून एक दोन मिनिटं ठेवायचं. दोन मिनिटं झाले, आपण आता हे झाकण काढायचं. छान शिजलंय ते. बघा कसं हळूहळू मोकळं होत चाललंय ते. जसं शिजेल हे मिश्रण त्या पद्धतीनं ते हळूहळू मोकळं मोकळं व्हायला लागतं. त्यामध्ये एक अर्धा चमचा लाल तिखट, लाल तिखटाची चव छान येते त्याला. आणि थोडंसं कोथिंबीर, ताजं मस्त असं कोथिंबीर थोडं घालायचं आणि ओलं खोबरं थोडंसं, आणि परत वाफ काढायची त्याची. सगळं एकत्र करायचं छानसं आणि परत झाकण लावून एक दोन मिनिटं वाफ काढायची. दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून बघायचं. बघा आपलं कसं मोकळी मोकळं वाटली डाळ झाली. जसं आता ते थंड होईल तसं अधिक मोकळं होत जातं. आपली वाटली डाळ तयार झाली. आपलं वाटली डाळ छानसे तयार झालंय मस्त असं. आता हे सर्व करायचं. हे बघा केवढं कोरडं कोरडं मस्त झालंय.
त्यावरती ओलं खोबरं, कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून छानसं सर्व करायचं. मस्त अशी आपली वाटली डाळ तयार झाली. करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. Thank you.